राज्य सरकारच्या ई पीक पाहणी योजनेअंतर्गत खरीप हंगामातील पीक पाहणी नोंदीसाठी राज्यभरातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. एक ऑगस्टपासून सुरुवात झालेल्या या खरीपाच्या हंगामाला चौदा सप्टेंबरपर्यंतची मुदत आहे. या पीक पाहणी ॲपमधून आपल्याला सर्व पिकांची नोंद करता येणार आहे. त्याचबरोबर विहीर, कोटा, बोरवेल, पड, चालू पड, कायम पड याचा आपल्याला सातबाऱ्यावरती नोंद करता येणार आहे. त्याचबरोबर आपली ई पीक पाहणी ॲपमधून जर काही चूक झाली तर अठ्ठेचाळीस तासामध्ये दुरुस्तीचा देखील पर्याय यामध्ये देण्यात आलेला आहे. तर एक ऑगस्टपासून सुरुवात झालेल्या या पीक पाहणी आता भरपूर लोकांच्या सहभागामुळे हे ॲप व्यवस्थितपणे चालत नाही. आता ह्या ॲपमध्ये काही बदल करण्यात येणार आहे. आता आज किंवा उद्या या ॲपमध्ये मोठा बदल करणार आहेत. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI Tak YouTube channel. E pik pahani आता अंतिम टप्प्यात आलेली असल्यामुळे आणि त्यातच टोटल ई पीक पाहणी ॲपचं सर्व्हर हे डाऊन झाल्यामुळे ई पीक पाहणी सध्याला तरी होत नाही. त्यामुळे आता लवकरच ई पीक पाहणी ॲपचं पुढचं व्हर्जन हे येणार आहे. तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन हे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला ई पीक पाहणी करण्याकरिता कोणतीही अडचण येणार नाही. ई पीक पाहणी ही झटपट पद्धतीनं होणार आहे. त्यामुळे आता घाबरायचं कारण नाही. मागच्या आठवड्यापासून ई पीक पाहणी ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे. त्यामुळे आता ई पीक पाहणी ॲप व्हर्जन फाईव्ह येण्याची शक्यता आहे. त्या संबंधीचं शासनाने आता हालचाली सुरुवात केलेली आहे. आता लवकरच ॲपमध्ये बदल करण्यात येईल. ॲप बदल झाल्यानंतर आपल्याला ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ बनवला आहे. ई पीक पाहणीचे कोणत्याही अडचणी असतील तर त्या संपूर्ण अडचणीवरती आपण सगळे व्हिडिओ हे बनवलेले आहेत. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन हे जे काही सर्व प्रकारचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. मित्रांनो, ई पीक पाहणी केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही योजनेची, तुमचा अतिवृष्टी अनुदान असू द्या, पीक कर्ज असू द्या, शेती विक्री खरेदी असू द्या, पीक विमा तर तुम्हाला ई पीक पाहणी केल्याशिवाय मिळणार नाही. ई पीक पाहणी जर तुम्ही केली नाही तर तुमचं जे क्षेत्र आहे ते ऑटोमॅटिक पडीक दाखवलं जाईल. तुमचा त्या वर्षीचा जो पीक पेरा असतो तो पीक पेरा आपल्याला रिकामा दिसणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. ई पीक पाहणीची शेवटची तारीख ही पंधरा सप्टेंबर म्हणजे चौदा सप्टेंबरला ई पीक पाहणी तो जो नागरिकाची लॉग इन आहे ते संपत असते. एक ऑगस्टला चालू झालेली आहे, चौदा सप्टेंबर पर्यंत चालणार आहे. त्याच्यानंतर आपले जे ई पीक पाणीचे सहाय्यक असतील त्यांच्या माध्यमातून आपल्याला ई पीक पाणी करून घ्यायचे आहे. आपलं जे सहाय्यक आहेत ते आपण तलाटेशी यांच्याशी संपर्क करून, सहाय्यक कोण आहेत आपल्या गावामध्ये त्यांच्याशी संपर्क करून आपल्याला त्यांना घेऊन शेतामध्ये जाऊन आपली ई पीक पाणी करून घ्यायची आहे. सध्याला ई पीक पाणी गरजेचे आहे का तर या मागच्या दोन दिवसापासून भरपूर प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टी झालेली असेल तर तुम्ही कृषी सहाय्यक तलाठी यांना संपर्क करून पंचनामे करून घ्यायचे आहेत. पंचनामे करून घ्या आणि त्यांना क्लेम करण्याचे देखील सूचना करा. आता आपण क्लेम कसा करायचा यावरती देखील सेपरेट व्हिडिओ बनणार आहे. तर मित्रांनो, लवकरच यावरती तोडगा निघणार आहे आणि अपग्रेडेड ई पॅक ई पीक पाणी ॲपचं लॉन्च होणार आहे. तुम्ही अपडेट करून ई पीक पाणी करू शकता. व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा आणि परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.